नमस्कार, माझे नाव स्नेहल विठ्ठल बंडगर. मी आता सहावी शिकत आहे. मी आज तुम्हाला कॅरबॅगपासून झेंडूचं फूल कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं कॅरबॅगची घडी घालून घेतलेली आहे.
साहित्य.
एक आणि दोन आणि तीन, तीनदा ही अशी मुडपून घ्यायचे आणि मग याला बारीक अशा घड्या घालून घ्यायच्या. त्याआधी आपण याला खालचा भाग कापून घ्यायचा आहे आणि वरचाही बंदाचा भाग कापून घ्यायचा आहे. आणि याला अशी बारीक घडी घालून घ्यायची. मी पाचदा घडी घालून घेतलेली आहे अशी.
किती वेळा घडी घातली?
पाचदा घडी घालून घेतलेली आहे. आता याच्यावर मी एक टोपण घेतलेलं आहे, त्या टोपणाने याला गोल आकार कापून घेणार आहे मी. आता याला असे आपण जर असं धरलं तर याचे पदर सुटतात, त्यामुळे आपल्याकडे घरामध्ये टाचपिन असते, ती टाचपिनमध्ये घुसवायची आहे.
पदर सुटू नये म्हणून.
हां, आणि याला असे मी जे सस्पेन्शनने गोल केलेलं आहे ते गोल कापून घ्यायचं आहे.
पुढं काय करायचं सांग.
याला कापूनच घ्यायचे याला. आणि याच्यामध्ये जे आता पदर उघडलेले आहेत ना, ते एक एकदा झापतात, त्यामुळे ते नीट कापून घ्यायचे आहेत.
हं.
आता ही टाचपिन काढायची आहे आणि ते स्टेपनर मारून घ्यायचं.
मध्ये.
हां, मध्यभागी स्टेपनर मारून घ्यायचं.
बोटाला लागल बघ.
आता इकडून एक मारलेला आहे आणि इकडून एक मारून घ्यायचं आहे. आता मी असे इकडून आणि इकडून आणि इकडून स्टेपनर मारून घेतलेला आहे. आता याला बारीक आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. जिथपर्यंत आपण स्टेपनर मारलेलं आहे तिथपर्यंतच कापून घ्यायचं आहे.
गोल पूर्ण.
हां, गोल पूर्ण कापून घ्यायचं आहे. बारीक कापायचं आहे, त्यामुळे आपलं फूल खूप छान बनतं. जर एक कॅरबॅग असेल तर फूल पातळ बनतं आणि जर दोन कॅरबॅग असतील तर फूल खूप जाड बनतं.
एका कॅरीबॅगपासून एकच फुल बनतं का?
हां, याला थोडा वेळ लागतो.
हं, कर फास्ट. बघा किती सुंदर फुल बनायला लागलेलं आहे.
हं, बस झालं की.
आपलं फूल तयार आहे, त्याला चोळून घ्यायचं.
चोळल्यानंतर फुलतं का?
हां.
दाखव, असं समोर दाखव.
हे हे एकच कॅरबॅगचं आहे, त्यामुळे एवढं पातळ झालेलं आहे. असे दोन कॅरबॅग असते ना तर खूप दाट बनतं फूल.
व्हेरी गुड, छान. Clap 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 clap.